माय हो का हो माय अं, रीना, आज कसं काय जमलं म्हणतो तू ना आलं हा?
हा, काही नाही हो माय, अक्का जमाडीली ना, काय करतीस मग? घरमा बी राय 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 बोर होई राहीन तर म्हणतो चाल माय जरासं भटी उठी येस म्हणतो. आणि देवनी बी आज जरासं ऊन पाड, जरासं उघडान दिनी दप्तीस नाही माय, किरोज ना काय लाई दिलं होतं देवनी बी. हा ना.
हा ना हो माय, दकस नाही नुसतं शिडशिड शिडशिड मी सांग दुखे काय करत.
हा ना, तेच ना. काय नाही माय अक्का, किरोज नाही ना कपाशी निंदानं काम चालू होतं माय. मग काय त्या जमे का सकाळचे जाऊ ते संध्याकाळ सातले जीवत मग, आणि घरी सी रांधानं पणानं कन रास ना मग मग.
हा हो माय, एकली बाई ना उद्या फजिता राहतीस, काय करस? घरमा दोको ते बाहेर अंधार आणि बाहेर दोको ते घरमा अंधार, काय करस?
हा ना हो माय, तेच ना. त्यामुळे म्हणतो चाल जरा असं बटी उठी येऊ दे मग, आज देऊन उघडान बी देलशे. आणि काय नाही वार मग काही काम बी होतं नाही, बडं खत खुत लावाय गे निंदी टुपीस नाही. मग काय नाही म्हणतो चाल जाई येस म्हणतो मग.
हा चांगलं वेगी ना माय, निश्चित वेगी निधी टू पीस नाही आता काय वांदा अशी मग.
हा, काय नाही हो माय अक्का, शेतकरी ना काही ना काही उदीच रास मग, शेतकरी ना काय निश्चित पण रास का अक्का?
हा ना हो माय, ते ते शेज आणि आखो अशी अं, जराशी उडंती बातमी ऐकायला भेटेल शेबीन की बुवा यंदा रोट अं, सांगी राहणार. मग मग ते रोड जरी उत ना ते बाईन जातले ते घर माने मन ते मन करणच मग.
हा माय हो अक्का, काय सांगायला तुम्ही? मला ते माहिती बी नाही रोडचे तसं अशी.
हा माहिती नाही भैया बोलला नाही तुले?
हा नाही हो माय, कसं ना काय मला बोलणार बी नाही या की रोडचे आहेत का काय, असं काय बोलणार नाही त्या. काय मला सांगतोस का हो माहिती असं गाडी भरीन त्या बोला. हा.
हा नाही वाटगू सांगी राहणार म्हणे शेतच बुवा असं, पण अं, बहीण आपल्या या मोठ्या मोठ्या लोके पुढारी नाही बी म्हण राहणार, आपला कंट्रोल आला दादा आणि त्या त्या नाही म्हण राहणार म्हणे ते बुवा अशा आपला गावमा तरुण मोतावी जायले तीस बुवा, मग काय करू यंदा साल असं म्हण राहतात. आणि मग या आपल्या बाकी नावडील जेठा दल्ला दल्ला म्हणेत की बुवा देवले काय पाठ देऊ असं म्हण राहतात बेन. मग आता काय जाणीन काय करतस काय नाही, मीटिंग भरेल होती काल दिन आणि आको फिक्स तशी दवंडी येणार रविवारना रोज फिरावशी बिन. हा असं आहे का? या तुम्हाला देत नाही त्या तेच सांग राहतात की म्हणे अं, रोड शेतच बुवा यंदा असं, म्हणजे अर्धा गावना वर लोक तेच सांगणार करूत बुवा असं, पण या बाकी ना ते जास्त ना या मागरेच ना वयले मग त्या थोडासा विरोध करतसच ना मग असं. हा ते ते प्रत्येक ना राजबीन, पण मग म्हणा आहे म्हणणं आहे काही लोक खा प्यानं काही सोडतच नाही, मग खातस पेतस बट करतस, मग जाणं येणं बट नेमन टेमन राहत, मग देवलेच का बा पाठ देव म्हण म्हणणं करायला पाहिजे मग. मग आता मागला साल असं आडगी मग मग आता यंदा चालते करायला पाहिजे ना. हा बटा लोक तेच मग राहतात तुम्ही म्हण राहणार तशी, पण मला अशी वाटत शंभर टक्के गॅरंटी यंदा रोड होतीनच बुवा असं. हा
हा तर काय ना मग आता काय तुमचं सकाळी ना ते रविवारशी मग समजी जाई सकाळ काय काय नाही. चला बिन मला ते बरं होईल तुम्ही न- सांगितलं ना तुम्हाला अंडोर ते का मग रोट उदी जातात तो सांगतात काय खरं आहे का त्याच नाही सांगू ना मग. मग
हा मग कुठे इथला मा तू काय भुई घे तयारी अजून दोन तीन शेत अजून श्रावण लागणार आहे असे मग इथला मा काय करस तू चपाटा.
नाही हो माय अक्का गाई ना नाही माले ना गाव जाणं होतं म्हणून बहिणीले भेट आले म्हणतो जासू आठ एक रोज थोडस जागा उलट पलट बी होई जाय म्हणतो असं म्हण राहतो काय आता निंदी टोपीच नाही निश्चित पण राही म्हणतो खते कुते बी लावाय जातीन जाऊ म्हणतो पण आता रोटच ना काय काय नाही मग मला बी लागणं पडेल ना मग तयारीला असं.
हा असं आहे का, गाव जाणं होतं मला नाही माहिती हो बिन मग. हा, मग पहिले जाईये ना मग असं कर मग.
हा जाऊ द्या माय आता आता हे रोटच ना काय शिकाय नाही पहिले आवर सावरच करलीसू गंडाच ना अक्का मग दखा जावरी दोन्या भांडा घसडना आणि आमने तुम्हाला सारखा नसेल आपलं घर शेते काय नाही पवारा पुवारा माळी प पमुरी हुई जास आमना सारखा ना ते पोतारनन पातारनन कण डोकाल तानशे काय करतीस. आणि अगं तुम्ही म्हणशात नाही पावसा ना गई गई ते नुसतं वय जाय अशी नुसतं जीव किती लागत होई घ्या बिन त्यामुळे काम जाय जायला आणि तुम्ही गाव काय करतीस.
हा असं आहे का, जाऊ दे माय होई जाई मग काय करूस कुळा बा मग. हा बी नाको यंदा ते यंदा मी जोड पाशेतच तगुनी विधी करू रे यंदा पुंजाले कोमलले काय भेटावत नाही यंदा रोड पुंजाले. हा हो माय आमने म्हणले ते ग नावशी रोड पुंजानी पण मग आता त्याचं नवीन जोड पशे ना ताई मग मग त्यासले सांगणं पडी ना मग असं मग बहीण त्यासले सांगणं पडी दुनियादारी काय म्हणे बुवा नवीन जोडप सोडीस या साले साल पुंजी राय ना आणि नवीन जोडपाले भेटायला पाहायला बुवा असं मग.
हा मग तशी अक्का त्या गण समज डायरेक्ट काय नाही पुंजी लिहिली होती का अक्का मग.
हा मग आता आपला घर ना नवीन जोडपं होता आमना घर ना मग आता त्या दाखा मोठला मागे राहणार मग यातले पुंज यास पुंजेत ना मग मग तसं आता काय आता त्या नवीन लागत त्या पुंतीन त्या मग काय मागे पुन्हा काय आणि पुढे पुन्हा काय एकच शे पण एवढं आहे त्याचं नवीन जोडपं आहे बुवा त्यासनं मग त्यासनं शोभी बुवा ते असं नवीन नवीन आणि प्रत्येकला हाऊस राहत त्यामुळे ती पोर यंदा साल पुंजेले मग पुढे दाखाई जाईल असं.
हा ना ते ना तर बताई ना बी इथे नाव माय ऊ आंड्रो रोड पुन झाले का आजी.
हा माय काय करस म्हणे बी असंच शे आंडोरी असते ऊ येत नाही ऊ येत ते आंडोरी येत नाही मग फोन लावा ना काम शे बी आमनं आलं लाई दक्षुत फोन मग.
हा ना माय त्या इथला काय बिजी होई जायला शेतस मग जरा असं देव जाणीले बी येतच नाही ना माय मग.
नाही व शोभा तशी नाही ते तो भैया गण चांगला आहे बिचारा पण ती उजी खुशीच शे ती लटकू देत नाही असले असे शे. हा काय करस माय म्हणा गण कुडा पाशे गण याद करून आठवू जप लागत नाही काय करस पण आता असे शे आपलं पोट न दुखणं कोणले सांगू मग आपलं पोट दुखणं ते पाटा कोठे बांधू असं शे ना बहीण काय करस.
जाऊ द्या माय आजी काय टेन्शन लेतीस तुम्ही मग खायले हो पिले हो मजा आजा करले हो काय कोण कोण नाही शे. हा येणार पुढे त्या वतीन तुमले काय सांगणार ना काय गॅरंटी. मग तुम्ही बी खाय बिलेत जा, मग काय टेन्शन लेतीस.
आवरी ना मी बी आई आता आणि तिथले तेच सांगस, तुम्ही काय टेन्शन लेत नका जा, कोणा करता करायला इथलं मजा असा करता करा ना, त्याचे किदर नाही काय करतेस बिगर काम टेन्शन. मग जाऊ द्या ना आता. हा आणि इथले हाय हाय बी नका करत जा, एक रोज कामले जाओ दुसरा दिन आराम करले हो, तुमने तुमनं खावायला भेटी राहणार ना. मग काय बिगर काम ना आको या लाडकी बहीण नाही लागतस किराणा कराणा वरणावर होई जास. मग आणि म्हणजे त्या काय बटेल लागतस काय ना काय त्यातनं चालूच राहस काम धंदा. मग मग कसं बिगर काम नाही टेन्शन करतेस तुम्ही, जवळ हात पाय पडते दवाई दकच्चेत. मग एवढं आमनी गॅरंटी आम्ही लेतत नाही, आमना अँड्रो जोडू शेत तरी तुम्ही का बघितलं टेन्शन लेतीस, जाऊ देतीत नाही तर. हा
खरं अशी अक्का त्या एकदम बरोबर सांगणार मग आमना त्या अजून दाखल असे तरी सुद्धा आम्ही गॅरंटी लेतीस त्याच नाही आमले होती ना अशी. काय डोकाला ताणले हो, काय दोन रोज चार रोज जाणं आहे अंडे नागर जाई येऊ जायत होतं. मग
ते असे ना माय मग यान करता ते मी आटे बटलेस तडे बटलेस मन मोके करलेस जाय देत तर. आते बी आहे ना ठगू रोटसले मला फोन लाय दे नाशे तिल पटी ते इती नाही पटावते नाही यार मन मन काम काय शे आवरानं सावरानं म्हणा अजून ताकद शे जोर शे तो मी आवरसू तो मी देवनं करसू. मग नंतर त्या आहेत आणि देवशे काय करा ना मग नावीला शे. हा जाऊ द्या तर मिराडा विषय. हा बिगर काम ना काय मूड खराब करतेस मग.
हा जी जाऊ देत होतं. हा जाऊ दे दुसरं चालू होतं आपण काय करतेस ते नाव काढीस तुमनं करते होय तेवढं कर जा. मग बहीण यंदा मन मायले सांग राहतात रोट आणि मन मायन घरच कानबाई बटस. हा ते दखाई बिन काय काय नाही. हा ते नेमकं अशी होई जाई ते तटे बी बलावतीन माले आणि आटे आमना घर नेरा रोड शेत कोठे कोठे जावं मला ते नाही चिंता अशी. हा ना माय.
हा मग ते असं लागस ना मग रीना एकच रविवार लगी लागस बडो आई बीन ते बी. मग आता काय करशी आटे जाशी का तडे जाशी असं आहे ना.
हा नाही हो माय तेच नाही आजी आरायला मारी घरना रोड सोडून तरी गई जाणू. मग तेच नाही आजी स्वभाव माहिती नाही का तुला अक्का?
माहिती शे हो बीन काय करत आम्ही एकच ताटी माझी येल शेत बड माहिती शे त्यासनी आजीना स्वभाव बिभाव काय करस.
हा पण ते बी खरंच आहे ना हो माय अक्का, मग कसं काय जावानं घरना रोड सोडी ना ते आम्ही जर तरी होत आमना रोड कोण पुंजी मग अशी शे ना. मग
हा नागर ना देवले पाड्डेन बी कसं काय जात आई मग. पण मला ते शंभर टक्के गॅरंटी शे ते बुवा रोट होतीनच बुवा यंदा अशी वाटस माले. हां कारण की ना तसं यातून आणणार त्या ना सांगेन आणतात ते बुवा म्हणे लोक या दोन चार डोकासनं काय ऐकावेत म्हणे. मग ज्याला नाही करणं तो करतील म्हणे, पण जो आपला मालावाडा मोठा असे ना ते करतीनच म्हणे शंभर टक्का म्हणे. त्यानकरता मग मला असं वाटलं ना की आपल्या आपल्या तयारीला आपण लाग जाऊ वतीन म्हणजे वतीन सकाळी फक्त दौंडी आणच आईशे फक्त बस.
हा ना ते ना दखू. हा ते सकाळी बी काय असं चांगलं ऊन पडी ना जाऊ रे गोदडा धुई टाकसू. हम्म एक एक कामे मिटांना ना मग या दिन ना कसं जो दिन ऊन पडणं तोच दिन खरं ते देव बी शिरशिर शिरशिर लाय रे जाऊ ना गोदडा करा सो काय माय. मग हा ना माय मला तर ते चिंता पड जायला जाऊ रे दवाने काय करू निसं देवनी बी लाई दे आजवर ऊन पाड तेवढं बरं आको. हम्म कोमल आवरी जाय ना वय अक्का. हम्म
हा मग आवरी राहीन तिथे आते भांडा धुवून राहिला तिला मग तेवढा भांडा धुई टाक आणि जपाट म्हणतो त्याले तो बी अशी शेबीन दिनले जपणार ते रातले जपत नाही मर जायचं उची बेकार गाणं नाही तो बी. हा आता आमना बी अशी शे बहीण, ती बहीण पोरे अशी आता आपले जावर न मग आता कसं करू मला काही समजत नाही. मी विला आवरसू बाय की बाय. हम्म.
आपल्या गुड्डी बाईन तिथली बऱ्याला जात ना माय रोटसले. हा काहीच नाही येईल त्या बी मग.
हा होईरा ना म्हणा विचार बोलाव बुवा असं, पण असं शे ना हो मग शोभा तिना गरबीचं रोट राहणार तथा ते कसं काय भलाई माणूस, पण अशी शे मागला वरीस ते रोट व्हायला होतात मग यंदा ते होतस का नाही होतस त्याने काय गॅरंटी नाही. पण मला असं वाटा ना ते नाही बुवा ते बलायले म्हणतो तू नाना त्या बी सांग राहतात बलायलीच गुड्डीले म्हणे. हम्म तिने बी मानशे म्हणे आरतीनी कसानी तेवढी ती बी फेडी दी मग दखुवा ते.
बोलायलीस माय पोरणी जात नाही बी जागा उलट पलट होई जात इथली दूर देसले रास मग बोलायलीस.
हा ना ना ते ना तुमना दियानी ते असे धाडसू लेवाले लागले असतं कसं तिने बी दाखला पोरी लागतस ना माय मग जीव घाबरस एकलं दाडा ना त्यास ना बी असं त्यान करता मग.
हा माय धाड जात ना काय बाईन जात ना कुठे आराम शेव माय इथीन जर अशा दोन रोज आराम करतील दपटीच नाही आता आमना सारखा ना दका ते माय म्हणतं निंदाई टुपाई घे खते कुठे लावा येत एक दोन रोज आराम करसू म्हणतो. आता रोटच ना उदन ते कसं ना आराम नाही आराम मग आता लगे गरमानी घाण काढणी पडी मग काय करतीस. हा हो माय तशीच राज बाईन जातले काय आरामशी मग मी बी आते गावात जाऊ म्हणे माय म्हणतं गाव जा नटे नटे थोडंसं फिरायला भेट जाई जागा उलट पलट होई नाही काय हो माय दत्तीस नाही ताई मग आता मला बी मन कर नाही तुमना तरी बरं आहे ने म्हणते मग तुम्ही आधी थोडंफार करी ठेवस आमना तर काहीच ठिकाणा नाही निसा आगनकडे रास घरमा काय करू संध्याकाळी येऊ तशी कुत्रीन मॅक लटकून आवरू मग आता घरमा म्हणा भांडा पडेल होती ना आता आणि जासूच नाही भांडा मुडा आवरसू मग काय करतीस. हा काय नाही माय आमने आजी बी पीठ पुट गायन करत काय करत दुसरं हा आणि वयामानानुसार नाही सुधरसो माय आते शोभा ताई मग असं आहे ना त्यामुळे मी मन म्हणं करलेच नाही घर समाय होती तिथलं गंज आहे मन करता.
हा ते ना मग.
चला माय तुम्हाला आंडोळी लागते ना त्या गाडी लईच नाही त्यासले वाढणं पडी. येस मम्मी अक्का.
हा चाल माय मी बी चालस ना ते तू भाऊ जपना का नाही जपना त्याला समायना पडी तो ते आवरी ना मग. मग
हा ते ना मग चला रीना ताई आजी येस म्हणतो मी. हा या या शोभा ताई मी बी काय नाही आता जासच नाही मी बी असा आवाज ऐका अक्का दिसा म्हणतो चाल मग थोडं बडी उडी येस म्हणतो. हम्म सांग्यात मग मला अक्का रोटच तशी. हा
हा चालेल सांगसू ना नक्की सांगसू चाल मग.
हा या.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.